FRP न देणाऱ्या साखर कारखान्यांच्या विरोधात स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने आंदोलन करण्यात आले.
स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं साखर कारखानदारांच्या विरोधात धरणं आंदोलन केलं आहे. सोलापूरच्या साखर सहसंचालक कार्यालय इथं हे धरणं आंदोलन करण्यात आलं. FRP रक्कम थकवलेल्या साखर कारखानदारांच्या विरोधात कारवाई करण्याची या दरम्यान मागणी करण्यात आली. कारखानदारांनी 600 कोटी रुपयांची ऊस उत्पादक शेतकऱ्यांची बिलं थकवल्यानं हे आंदोलन करण्यात आलं. याबाबतची अधिक माहिती स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते विजय रणदिवे यांनी दिली आहे.
सोलापूर जिल्ह्यातील साखर कारखान्यांनी जवळजवळ 600 कोटी रुपयेपेक्षा जास्त FRP थकवलेली आहे. या थकीत FRPसाठी आज स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने प्रादेशिक साखर संचालक कार्यालयासमोर धरणे आंदोलन करण्यात आले. या आंदोलन केले असता जे सोलापूर जिल्ह्यातील साखर कारखाने FRP थकवणारे आहेत, या साखर कारखान्यावर RRCची कारवाई करण्यासाठी उद्या साखर आयुक्त कार्यालयामध्ये सुनावणी ठेवण्यात आलेले आहेत. त्यांच्या जे साखर कारखाने FRP थकवतात आणि ज्या शेतकऱ्यांना FRP मिळत नाहीत अशा कारखान्यावर तात्काळ कारवाई करून शेतकऱ्यांना FRP देण्यास भाग पाडू असे आम्हाला आता प्रादेशिक साखर सहसंचालक यांनी लेखी पत्र दिल्याने आम्ही हे आंदोलन तात्पुरते स्थगित करीत आहोत.